तर मित्रांनो, आप- आता मी आलेलो आहे अ, मस्साजोग येथे आणि अ, जसं की आपण अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की पाणी फाउंडेशनचा काही कार्यक्रम पुण्यात होता आणि त्या ठिकाणी धनंजय भाऊ देशमुख म्हणजे स- स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या परिवाराची भेट घेण्यासाठी Bollywood superstar Aamir Khan sir यांनी त्यांना बोलवून घेतलं. त्या ठिकाणी त्यांची भेट झाल्यावरती नेमकी काय बातचीत झालेली आहे हे आपण त्यांच्याकडून ऐकून घेणार आहोत. तर धनंजय भाऊ देशमुख, धनंजय भाऊ, आपण अ, त्यांना भेटायला गेलात आमिर खानला आणि आमिर खान सरांना ज्या वेळेला तुम्ही भेटलात, म्हणजे असं काही अ, त्यांनी बोलून घेतलं होतं का, आपला काय असा योगायोग आला काय असा?
नाही, योगायोग अ, नव्हता. मागच्या सात वर्षापासून हे गाव आणि संतोषांना आम्ही स सर्वजण आणि पाणीची टीम, जे आमिर खान साहेबांचं पाणी फाउंडेशन आहे त्याची जी टीम आहे त्यासोबत हे गाव आम्ही सातत्याने जेवढं जमेल तेवढं आम्ही काम करत आलेलो आहोत. म्हणून या गोष्टीची सगळ्या अ, माहिती ही सरांना होती. तसेच अ, सत्यजित सर आणि डॉक्टर अविनाश पौळ सर हे या गावाला भेट देऊन गेलेले आहेत, इथले कामं बघितलेले आहेत जलसंधारणाचे. आणि हे जे झालेली हत्या आहे, जी झालेली हानी आहे गावची आणि सर्वच कुटुंबाची, गावाची, त्यामुळे त्यांना दुःख झालं आणि चालू फोटोशूट चालू होतं त्यांचं, परंतु त्यांना समजलं की आम्ही थांबलेलो आहोत. मग ते आले, खाली जमिनीवर बसले. खरं तर या महाराष्ट्राच्या मातीशी, शेतकऱ्यांशी त्यांची जी नाळ जुटलेली आहे ती खरंच इतकी अभूतपूर्व आहे. एवढी जाण आहे त्यांना सगळ्या शेतकऱ्यांची, या महाराष्ट्राच्या मातीची. आणि त्या अनुषंगानंच त्यांचं जे पाणी फाउंडेशन आहे ते फार्मर कप ज्या स्पर्धा आहेत त्या शेतकऱ्यांच्या, हे चालू आहे. आणि आमच्या आणि त्यांचे जुने ऋणानुबंध असल्यामुळं त्यांना कुठंतरी दुःख झालं आणि सांत्वन करण्यासाठी आमचं जे कुटुंबीय आहे, विराज आणि माझा मुलगा अनुज, हे दोघं, मी आणि गावकरी आम्ही असं भेटलो. त्यांनी आमचं सांत्वन केलं, आम्हाला अर्धा तासाचा वेळ दिला आणि सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या. अं, किरणराव आणि आमिरजी या दोघांनी सांत्वन केलं, धीर अं, सोडू नका म्हणले, आम्ही तुमच्यासोबत आहोत, सगळ्या टीम पाणीची सगळी टीम आमच्यासोबत आहे, आम्ही आपण असंच सोबत राहू, असं त्यांनी आम्हाला सांत्वनपर बोलले.
तर मित्रांनो, एक अ, आपण असंख्य असे सिनेमा बघत असतो आणि त्या सिनेमामध्ये एखादा आपला एक फेवरेट एखादा स्टार असतो आणि त्याच्यामधून तो स्टार आज आपण अ, बालपणी त्यांचे सिनेमा बघून आपण मोठे झालेलो आहोत. कधीतरी क- क्वचित आपल्या मनात हा प्रश्न उभा राहतो की हे स- खरंच ह्या रिअल लाईफमध्ये हे लोक असे असतील का? तर त्याचं जिथं जागतं उदाहरण जर म्हणलं तर आपल्या डोळ्यासमोर अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
सुपरस्टार आमिर आमिर खानजीनं भेट दिली आणि ह्या परिवाराचे सांत्वन अ, केलं, ही खूप मोठी गरज आहे. कारण अशा पद्धतीने अशा एखाद्या कलाकारानं आजपर्यंत कुठल्याही कलाकाराने असं समोर येऊन माझ्या मते असं काही सपोर्ट केलेला नाही किंवा काही ब- बोललेलं वगैरे नाही. पहिलेच एकमेव सेलिब्रिटी आहेत जे आमिरजी बोललेले आहेत. याच्या अगोदर सुद्धा सरपंच आपले संतोष अण्णा देशमुख यांचे जे रिलेशन होते ते नाम फाउंडेशनच्या सोबत देखील होते, अ, सयाजी शिंदे सरांसोबत सुद्धा होते. आणि जे त्यांचे जे फोटो आहेत ते तुम्ही खाली बघू शकता, आता जे जे आता फोटो चालू आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की सरपंच संतोष अण्णा देशमुख यांनी काय काय कार्य केलेले होते. कारण आज ज्या ठिकाणी ह्या गावाचं जे नुकसान जे झालेलं आहे अण्णांच्या मार्फत, त्यांची जी हानी झालेली आहे, या परिवाराची हानी झालेली आहे, ह्या गावाची हानी झालेली आहे आणि सगळ्यात मोठं म्हणजे ह्या येणाऱ्या विकास कामाची ह्या गावातून हानी झालेली आहे. कारण अण्णा एकमेव असं नेतृत्व होते की मी गेल्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की एक अठरा पगड समाजाला घेऊन चालणारं एक नेतृत्व होतं आणि कुठेतरी एका दलित वॉचमॅनवरती, त्या व्यक्तीवरती हल्ला झाला म्हणून त्यांच्या मध्यस्थी करण्यासाठी त्या ठिकाणी गेल्यानंतर हा पूर्ण प्रकार आपल्या सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. तर आता हे अ, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, जसं की आपण म्हणतो की अनाथांचे नाथ एकनाथ, आणि अ, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील ह्या आपल्या परिवारासाठी अ, घराचं एक कुठेतरी एक काम सुरू केलेलं आहे, त्या बाबतीत आपण काय सांगाल?
घटना घडल्यापासून पंधरा दिवसाच्या नंतर एकनाथ शिंदे साहेबांनी मला फोनवर बोलले. त्याच्यानंतर एक पाच सहा वेळेस त्यांनी फोनवर बोलले. साहेबांचे दोन मंत्री उदय सामंत साहेब आणि उदय सामंत साहेब आणि संजय शिरसाट साहेब हे दोघंजण इथं आले होते. त्यानंतर विजय बापू शिवतारे हे इथं आले होते या गोष्टीसाठीच. आणि जे आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आहेत अनिलदादा जगताप, सचिन भैया मुळूक आणि इतर पदाधिकारी, हे पंधरा दिवसानंतर लगेच या गोष्टीला एवढा आग्रह करत होते की संतोषसाठी साहेबांनी घर करायचं एक सांगितलेलं आहे. परंतु आपला लढा हा न्यायाचा होता. न्यायाचा ल लढा लढताना आपला जो फोकस आहे, आपलं जे काम आहे ते कुठेतरी साईडला जाऊ नये म्हणून आम्ही त्या गोष्टीला नकार देत होतो, थांबत होतो. परंतु जे गावकरी आहेत आणि जे हे जिल्हाध्यक्ष अनिलदादा, सचिन भैया आहेत त्यांच्याशी संपर्क करून जे गावकरी आहेत, ज्या गावांनी एवढ्या वर्षी आम्हाला वीस वर्ष सांभाळलं, त्याच गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन जे संतोष अण्णाचं जे कुटुंब आहे, जे काही पुढची जी वाटचाल आहे, जे काही मुलं बाळ आहेत त्यांच्यासाठी एक पक्कं घर करण्याचा त्यांनी निर्धार केला आणि ते जे गावकरी आहेत मस्साजोगचे ते स्वतः ते आत्ता करून घेताना आपल्याला दिसत आहेत.
आणि अ, आत्ताच आपण अ, तत्पूर्वी बोलत होतो की कुठेतरी मराठी सिनेमाचे सुद्धा कलाकार यांच्याशी सुद्धा आपली काही भेट झालेली आहे. अ, अ, नाना पाटेकर सर असतील किंवा मकरंद अनासजी असतील किंवा सयाजी शिंदे सर असतील, यांच्या हाताने देखील अ, संतोष अण्णांना पुरस्कार मिळालेला होता.
या अगोदर जेवढ्या सामाजिक संघटना आहेत, जे काही सोशल वर्क होतं अण्णाचं, जे सामाजिक काम होतं, जे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, ज्या माणसाला कळालेलं आहे तो कधीच समाजकार्य केल्याशिवाय राहत नाही, मग ते कुठल्याही स्वरूपाचं असेल आणि शाश्वत असतं ते आणि अदृश्य असतं, म्हणजे ते करताना दिसत नाही परंतु त्याचा अनुभूती सगळ्यांना येते.
बरोबर.
तसंच की पाणी फाउंडेशनच्या मार्फत सुद्धा आपण नदी खोलीकरण, ओढा खोलीकरण केलं होतं, गावाला पाणीदार बनवण्याचं स्वप्न बघितलं होतं, ते केलं पण होतं. परंतु आता हे आता सध्या नाम फाउंडेशनना ही गोष्ट समजली की संतोष अण्णाचे स्वप्न काय होते, संतोष अण्णाचं काम काय होतं, गावाला काय पाहिजे. तर एकमेव असं काम असेल की इतक्या लवकर गावाने ॲक्सेप्ट केलं आणि ते काम मागच्या आठ दिवसापासून चालू आहे आणि पुढे दोन महिने ते अविरत चालू राहणार आहे. नाम फाउंडेशनकडून आपले नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्याकडून जे इथले त्यांचे प्रतिनिधी आहेत, विश्वस्त आहेत, ॲडव्होकेट अजितजी देशमुख साहेब, त्यांच्यामार्फत इथं सध्या नदी खोलीकरणाचं खूप मोठं काम चालू आहे. आणि सयाजी सरांनी निसर्गदूत म्हणून ग्रामपंचायतला एक पुरस्कार दिला होता, त्यांनी देखील सन्मान केला होता ग्रामपंचायतचा. आणि या सगळ्या माध्यमातूनच अण्णाची जी वेगळी ओळख आहे ती ही दर्शवते की अण्णाचं काम कशा प्रकारचं होतं.
तर मित्रांनो, एक मुलाखत आपण घेण्यासाठी आलेलो होतो, आपल्याला मुलाखतही झालेली आहे आणि मी आज धनंजय भाऊच्या शेजारी बसून ही गोष्ट आज क्लिअर करणार आहे की यूट्यूबचं जे माझं जे पहिलं पेमेंट जे येणार आहे ते मी धनंजय भाऊ देशमुख यांच्या हातात ते पहिलं पेमेंट माझा मी सुपूर्त करणार आहे. आणि कुठेतरी अल्ला परमेश्वराचरणी प्रार्थना आहे की नक्कीच संतोष अण्णा देशमुख यांना स्वर्ग नशीब झालेला असेल आणि ते त्याच्यासाठी दुआ प्रार्थना आपण नेहमी करत आलेलो आहोत. पण संतोष अण्णा देशमुख यांच्या एक मार्फत आपण जे आज केज येथे जे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभारलेला आहे त्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी, महाराजांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी ते पहिलं माझं यूट्यूबचं पेमेंट मी धनंजय भाऊ देशमुख यांच्याकडे ते सुपूर्त करणार आहे. येत्या एकवीस ते सव्वीस तारखेच्या आस जवळपास, म्हणजे एप्रिल महिन्याच्या एकवीस ते सव्वीस तारखेच्या जवळपास माझं पेमेंट येईल आणि मी ते पेमेंट धनंजय भाऊ देशमुख यांच्याकडे ते सुपूर्त करणार आहे. जाता जाता एकच सांगतो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आणि दुसरी गोष्ट एक हक्काने सांगतोय की माझ्या पत्नीने आणि मी आमच्या मुलांना एक कुठेतरी एक छोटे छोटे मुलं आहेत म्हणून त्यांचं एक त्यांना ईदसाठी आम्ही त्यांना कापडे घेतले आहेत. परंतु मी का सांगतोय की मला एक ह्या परिवाराची एक वेगळीच नाळ जोडली गेलेली आहे ह्या प्रकाराच्या नंतर.
पण आमच्या माझ्या पत्नीने आणि मी ठरवलेलं आहे की आम्ही कुठलेही नवीन कापडाची खरेदी वगैरे काही करणार नाही आहोत. तेच पैसे वाचवून येणारे यूट्यूबचे पैसे टाकून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी भाऊकडे देणार आहोत आणि त्या पुतळ्याचं सुशोभीकरण आणखीन अ, त्यांच्या ह्याच्यामध्ये सौंदर्यामध्ये आणखीन भर पडेल आपल्या केच केजच्या, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.